बघा, जर Bचा 3/4 भाग बराबर A आणि Cचा 2/5 भाग बराबर B तर ABC चे गुणोत्तर किती सर? ओके, लक्ष द्या, इथं मी A, B आणि C लिहितो, लिहिले सर. आता लक्ष द्या, गणित म्हणते Bचा 3/4 भाग बराबर A. हे वर्णन समीकरणबद्ध करण्यासाठी आपल्याला B माहीत हवा. ओके, मग B माहीत नाही, B माहीत करून घेण्यासाठी पुढील वर्णन समीकरणबद्ध करा. Cचा 2/5 भाग बराबर B, Cचा 2/5 भाग बराबर B. मग C किती? उदाहरणार्थ उत्तराप्रत जाण्यासाठी C इथं 100 गृहीत धरू आणि गणित म्हणते Cचा 2/5 भाग बराबर B आहे. मग C जर 100 तर अर्थात 100चा 2/5 भाग म्हणजे काय आहे? B आहे. याची ताडातोड करा. 5 गुणिला 20 म्हणजे 100, 20 गुणिला 2 म्हणजे 40. याचा अर्थ B आहे 40 सर. आता B आम्हाला कळाला, A किती येते ते पहा. Bचा 3/4 भाग बराबर A, B 40 आहे, अर्थात 40चा 3/4 भाग बराबर A म्हणजे इथं 40चा म्हणून गुणाकाराचं चिन्ह 3/4 भाग म्हणजे काय आहे? A आहे. हा भाग गेला सर 10 न, उरले 10 आणि 3 यांचा गुणाकार 10 3 30. म्हणजे इथं लक्ष द्या, गणिताचं उत्तर जवळजवळ मिळालं. इथं A, B आणि C. A 30, okay, B 40 sir आणि C आम्ही 100 गृहीत धरला. इथं ABCचं गुणोत्तर विचारलं, हे तिन्ही पद एकमेकाला भागीला आहेत. याच्यामधलं 0 0 गायब होते, 0 0 आणि 0. याचा अर्थ ABCचं गुणोत्तर 3 4 10. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक A मध्ये दर्शवलेलं आहे.